काही पुस्तकांचं प्रकाशन करून प्रकाशन कट्ट्यावरून बाहेर पडत होतो त्यावेळेस हल्लेखोरांनी मी म एकटा आहे असं बघून मला मा गाठलं माझ्याबरोबर एकच मित्र सहकारी माझा होता जो आयोजकच आहे आणि त्यांनी माझ्या डोळ्यात काळ्या केमिकलसारखा काहीतरी पदार्थ टाकला आणि त्यानंतर माझ्या डोळ्याला हे झालं दोघं तिघं तीन जणं जवळपास होती तिघांच्या आता दारदार शस्त्र होती तुला संपवतो संमेलन होऊ देत नाही अशी भाषा त्यावेळेस त्यांनी वापरली जो जीव घेतो ह्याचा जीव घ्या रे अशी भाषा त्यांच्याकडून वापरण्यात आली आणि हा हल्ला कुणी केला आहे कशामुळे केला आहे याची माझ्याकडे कुठली माहिती नाही मी सतत सरकारच्या विरोधातसुद्धा बोलत राहतोय मराठी भाषेसाठी प्रयत्न सुरू आहेत हिंदी सक्तीच्या विरोधातसुद्धा वा सातत्यानं भूमिका घेतलेल्या आहेत सरकारचा हस्तक्षेप साहित्य संस्थांमध्ये होतो त्या सुद्धा मी भूमिका घेतलेल्या आहेत आणि कशातून हा हल्ला झाला आहे चांगलं संमेलन केल्यामुळं झाला आहे का सरकारच्या विरोधात बोलल्यामुळं झाला याची कुठलीही माहिती माझ्याकडे आता उपलब्ध नाही मी पोलिसांकडे तक्रार करतोय मला प्रचंड त्रास झाला डोळ्यात केमिकल घातल्यानंतर यांनी श्वास गुदमरत होता आणि छातीतसुद्धा दुखल्यासारखं झालं मी डॉक्टरांचा सल्ला घेतलेला आहे डॉक्टरांचे उपचार घेतलेले आहे आणि पुन्हा संमेलनस्थळी मी आलेलो आहे हल्लेखोरांच्या हातात कोयत्यासारखे धारदार शस्त्र धारदार शस्त्र होती त्यांच्या -दा हातामध्ये आणि ह्याला संपवा तुला संपवतो संमेलन होऊ देत नाही संमेलन उधळून लावू अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे त्याच्यात संमेलन उधळण्याच्या भूमिका सुरू होत्या संमेलनात अध्यक्ष विश्वास पाटील झाल्यापासून त्या भूमिका मांडल्या जात होत्या संमेलन होऊ देणार नाही वगैरे त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला होता पण विरोधकांचं लक्ष मी सुद्धा आहे याची मला काही माहिती नव्हती आणि संमेलन चांगलं होतं आहे कदाचित चांगलं संमेलन घेतल्यामुळं मराठी भाषेच्या संमेलनाला लाखो लोकांची गर्दी उसळण्यामुळं सुद्धा हा हल्ला झाला असावा आता पोलिसांनी मला आणि महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक निदिन जोशी यांना संरक्षण दिलेलं आहे त्यामुळे पुढं काही घडणार नाही संमेलन व्यवस्थित होईल अशी मला खात्री आहे आणि हल्ला झाला तरी मराठीची सेवा करत राहू आणि साहित्य सेवेसाठी लढत राहू हल्लेकर कोणत्या पक्षाचे होते का संघटना नाही करून कुठल्या पक्षाचे गटातटाचे होते याच्या बाबतीतली काही माहिती माझ्याकडे नाही पोलीस तपासामध्ये सत्य बाहेर येईल आणि पोलीस मला न्याय देतील दे दे याच्यावर माझी खात्री ज्यावेळी हल्ला केला त्यावेळी काय ते बोलले किंवा काय असं ते म्हणले की, की तुला ह्याला संपवा तुला संपवतो संमेलन उधळून जाऊ संमेलन होऊ देणार घोषणा वगैरे काय नाही बाकी काय काय कारण असं वाटतंय काही समजत नाही कारण काय विरोध प्रचंड आहे संमेलनाला विरोध आहे संमेलन उधळून लावायला विरोध आहे आमच्या संस्था ताब्यात घेण्यासाठी विरोध आहे हिंदी सक्तीवर आम्ही बोलू नये म्हणून विरोध आहे दे। त्यामुळे नेमका कुणी हल्ला केला असेल कशासाठी केला असेल हे आत्ता काय सांगता येत नाही ते पोलीस तपासातच पाहिजे कालच्या तुमच्या भाषणाबद्दल काय आक्षेप आहे का मुख्यमंत्री हा माझ्या मुख्यमंत्र्यांच्या समोर मी जे काही भाषण केलं त्याच्यावरून पुण्यात काही विशिष्ट विचारसरणीच्या लोकांनी मुख्यमंत्र्यांना मी धमकी दिली वास्तविक जर माझं भाषण ऐकलं तर मी मुख्यमंत्र्यांना कुठली धमकी दिलेली नाही मुख्यमंत्र्यांचा मी कृतज्ञपूर्वक उल्लेख केलेला आहे तर माझ्याविरुद्ध धमकी दिली अमुक केलं तर अमुक केलं असं माझ्या विरुद्धचे पत्रक व्हॉट्सॲप पोस्टसुद्धा फिरवण्यात आलेलं आहे आपण कृतज्ञपूर्वक एवढंच सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आपण विनंती केली की सरकारनं साहित्य संस्थांच्या कामात हस्तक्षेप करू नये न्यायप्रक्रियेत सरकारनं हस्तक्षेप करू नये एवढीच भूमिका आपण मांडलेली आहे आपण काही मुख्यमंत्र्यांना धमकी दिलेली नाही आणि मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आमच्या सर्वांचे प्रमुख आहेत आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या कडा विनंती करणं हा आपला अधिकार आहे आणि लोकशाही मार्गाचा तो अधिकार आपण वापरला आप हस्तक्षेप करू नका एवढी मागणी करणं काही गैर नाही विचारांचा सा सामना विचारांनी व्हावा तो हल्ल्याने होऊ नये आणि ह्यात आमचा जीव गेला तरी चालेल आम्ही कुठं मागं हटणार नाही अशी आमची भूमिका तुम्ही जी काही भूमिका मांडली त्याला धमकीचा कलर देऊन त्या पद्धतीने मग असू शकतं काय आता सांगता येत त्याचा हा परिणाम असू शकतं की बाबा आता मुख्यमंत्र्यांचं विरोधक अशी माझी प्रतिमा त्यामधून तयार करण्याचा प्रयत्न झाल्यामुळं सहज कुणाला हल्ला करता येऊ शकतो कारण मुख्यमंत्र्यांकडे ग्रह खातं आहे तेव्हा समजा हल्ला केला तरी कुणी आपल्याला काही करणार नाही अशी भावना हल्लेकरूंच्या मनामध्ये असू शकते आत्ता काय सांगताय